मामी.
काय रे, चालला उठला सुटला, काम नाही धंदे नाही.
हे घ्या.
काय वय हे?
हे घ्या, तुमच्यासाठी आहे.
काय वय हे? मामी, तुमच्या पोरीवर मी प्रेम करतो, तुमची पोरगी पण मायावर प्रेम करते, पण तुमची पोरगी तुम्ही मला द्यायला तयार नाही, म्हणून मी माया आता जीवाचं आता काहीतरी करतो आणि याले कारण तुम्ही रा- अहो, अहो, हात पहा कुठे गेला? पाया- पायावर रवी मरतो म्हणते, पायनावर घालतो म्हणते. उठ ना जराशे, उठ ना, उठ ना, पाय ना.
ओ, मला काय म्हणाली, मी तर द्यायला तयारच होतो पोरगी, तूच तर.
अहो उठ ना, अहो, उठ ना, उठ ना. त्याले सांग ना, देतो मला त्याले पोरगी. त्याले मरते तो, माया माथी लावते तो. जा तुम्ही.
का बे का तू काय मग पोरीसाठी जीव देऊन राहिला?
जीव आणि मी फुकटचा आला का माझा जीव? तुमची बायको तशी मानत नव्हती म्हणून हे धमकी दिली ना.
हा यार, हे बरोबर बोलला तू राजा.
आता म्हण ना पोरगी देतो म्हणून.
हा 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 आता बरोबर.
लग्नाची तयारी करा आता.